आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. माशे येथे मासेवाहू ट्रकचे पाणी रस्त्यावर पडल्यानं एक दुचाकी या रस्त्यावर घसरून अपघात घडला. रस्त्याकडेला असलेल्या वीज खांबावर दुचाकीवर असलेल्या मुलीचे डोके आदळल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला.
कायद्यान रस्त्याचेर नुस्त्याचें उदक सोडपाक जायना म्हूण सरकार सांगता, पूण नुस्तेकाराच्यो गाडयो हाडून तशें चॅक जातात काय ना खबर ना, पूण हांगा नुस्त्या उदक पळय फुल्ल रस्त्यार पडलां. आनीक हांगच्यान एक मोटरसायकल घेवन एक चलो आनी चली वताली वटेगाळी कर्नाटकाची, ती दोगी जाणां आशिल्ली, एक चलो आनी चली, आनी ती हांगच्यान वतना पळय हांगा स्लीप जाली. तुमी रस्त्याचो मार्ग पळोवपाक शकतात. आनी ही स्लीप जावन मोटरसायकल स्ट्रेट व्हरून लायटीच्या खांब्याक मारली. ही पळय हांगच्यान ही स्लीप जावन गेल्या नुस्त्या उदकाचेर मोटरसायकल आनी व्हरून सारकी पळय लायटीच्या खांब्याक तुमकां दाखयता लायटीचो खांबो, हो लायटीच्या खांब्याक हांगा धक्को मारला हो पळय. आनी हो इतलो धक्को पावरफूल आशिल्लो, ही मोटरसायकल वचून सायडीक पडल्या. आनीक गोटेगाळी कर्नाटका हांगची एक चली रस्त्याच्या सायडीक पडली. हे पळय ताजे पांयांचे बूट आनी हांगा पडून चलयेक वचून कांय श्वासोश्वास चलनाशिल्लो, सारकें कांय कळ्ळें ना, पूण लोक उलयतात भितरल्यान मेळिल्ल्या म्हायती नुसार ते मृत्युमुखी पडलां अशें म्हूण आयकता. कायदो सांगता त्या प्रमाणे पी डब्ल्यूच्या एरियेक लायटीचे खांबे घालपाक जायना असो कायदो सांगता, पूण इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट कायदो पाळना आनी ताका लागून अर्द मिटर तुमी पळोवपाक शकतात रस्त्याक तेकून अर्द मिटराचेर लायटीचो खांबो उबो आसा आनी एग्जॅक्ट रस्त्याच्या सायडीच्यान पळय हांगा मारला, स्लीप जावन खांब्याक मारला आनी त्या चलयेचो जाग्यार मृत्यू जाला अशें लोक उलयतात. ही स्कुटर सॉरी मोटरसायकल, ही मोटरसायकलीचेर ही दोग जाणां येतालीं फाटल्यान बसून, चली आशिल्लें आनी ताजी स्ट्रेट तकली जी आसा ती लायटीच्या खांब्याक आपटली आनी ते त्रेवीस ते चोवीस वर्सांचें चली आसतलें, ताका जाग्यार मरण आयलां अशें लोक उलयतात. गाडयेचो नंबर आसा G A zero six A C five three five one. ह्या मोटरसायकलीचेर येताली आनी गोंयच्यान गोटेगाळी कर्नाटका म्हणटा थंय वताली आनी हो मेजर एक्सिडेंट जाला. आयज सकाळी साडे आठ वरांचेर वेर्णाच्यान कर्नाटकाक वचपाक एक मोटरसायकलीचेर एक चलो आनी एक चली येताली आनी जेन्ना ती माश्यां पावली तेन्ना नुस्त्याचें उदक रस्त्यार सगळ्या सोडिल्लें आसा आनी सगलो रस्तो जो आसा तो नुस्त्या उदकान पचपचीत जाल्ल्या कारणान तांची मोटरसायकल स्लीप जाली आनी ती स्लीप जावन ओडत आयली आनी ह्या खांब्याक सायडीच्यान मोटरसायकल पडली आनी ह्या फाटल्यान बशिल्ल्या चलयेची तकली हांगा आपटली आनीक चलयेक जें आसा तें जाग्यार मरण आयलां. चलयेचें नांव आशिल्लें दिया नाईक, वर्सां वीस, अंकोला, कर्नाटका. जाल्यार मोटरसायकल चलयतालो तो रोहीत पाटील, वर्सां पंचवीस, वटेगाड, कर्नाटका. तांचे मोटरसायकलचो नंबर आसा G A zero six A C five three five one. जेन्ना हांगा एक्सिडंट जालो तेन्ना तें जाग्यारूच सोंपलें हें स्थानिकांनी सांगलें. ताजे नंतर एकशे आठांक फोन केलो आनी एकशे आठ ताबडतोब येवन ताका घेवन गेले. जाल्यार काणकोणचे पुलीस आनी तांचो स्टाफ आनीक P S I Ajit Velip आनी घटनास्थळी येवन हांगा पंचनामो करून ताजी जी पंचनामो केल्लो आसा आनी तांची मोटरसायकल जी आसा ती काणकोण पुलिसाचेर व्हेल्ली आसा. आयज काल कितें जालां की कायद्यान नुस्त्याचें उदक आसा तें रस्त्यार सोडपाक जायना, पूण तशें रस्त्यार उदक सोडपी नुस्त्याच्या गाडयांचेर कारवाई केल्ली वतना. खरी म्हणटा जाल्यार तांचेर कारवाई करपाक जाय. आनी ह्या नुस्त्या उदकाक लागुनूच हो साडे अकरा सुमार एक्सिडंट जाला आनी अकरा सुमार हाज्या एक शंबर किलोमिटराचेर आनी एक एक्सिडंट जाल्लो आनी त्या एक्सिडंटाक एका स्थानीक भुरग्याची तकली फुटली आनी ताका आज जी एम सीन धाडिल्लें आसा. त्याच बरोबर कायद्यानुसार पी डब्ल्यू डीच्या जागेन लायटीचे खांबे घालपाक जायना असो कायदो सांगता आनी घातले जाल्यार सुद्दां चड भायर आसपाक जाय. पूण तुमी मुद्दो पळोवपाक शकतात, ही हायवेची जागा फूल आनी हांगा डांबर सोंपता आनी पळय हो लायटीचो खांबो हांगा आसा. शायद हो जर लायटी खांबाक नाशिल्लो जाल्यार त्या चलयेचो जीव साल्वार जावपाक शकतालो, पूण हांगा खंय तरी इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान कायदो हातान घेवन खांबो रस्त्यार तेकून घाल्ल्या कारणान आज एक चलयेचो जाग्यार जीव गेला. ना जाल्यार तागेले एखादे हात पांय फ्रॅक्चर जावन एखादें उरपाक शकता आशिल्लें. खरें म्हणटा जाल्यार हांचेर कारवाई कोण करतलो? जो कायदो हातान घेता ताचेर कारवाई जर जायना जाल्यार हाच्या फुडें लोकांक अशेंच मृत्यू येतले काय कितें अशें आतां स्थानीक उलयतात. इन गोवा खातीर रुशांत प्रभुगांवकार, काणकोण.
ह्या रोडाचेर आयज एक मेजर एक्सिडेंट जाला आनी एक बाबडे वीस ते एकवीस वर्सांचे चली आक्ताक सोंपला आनी ती जर घटना पळयत पुलीस सुद्दां बाबडे थरथरपाक लागले अशी घटना पळयली जाल्यार, कित्याक ते पुलिसां बाबड्या सदां पळोवन संवय जाल्या, तरी आसतना एक ते सुद्दां त्या टायमार सामकी स्तब्ध जाले अशी घटना ती जाली. आनी ते चली तागे तकली लायटी खांबे आपूण ऑन the spot ते सोंपले बाबडे, ती घटना पळोवपा नाशिल्ली. आतां गोवा गव्हर्मेंट एक्सिडेंट जावन मेले की दोन लाख दिता, पूण एक चली ताका वाडोवपाक कितलो खर्च आसा किंवा कितली त्रास आवय बापायक आसा ते बाबडे तांकांच कळटात. आनी ते कांय बाबडे लावारीस परिस्थितीन गेले, ती परिस्थिती आमी पळोवपा नाशिल्ली. असली परिस्थिती दुस्मानाचेर सुद्दां येवची न्ही. हो रोडा एक्सिडेंट जावपाचें कारण म्हळ्यार रस्तो वोल आशिल्लो अशें लोक म्हणटात, नुस्त्याच्यो गाडी वतात आनी तें उदक स्टॉप करपाचो कांय प्रयत्न जायना. तेन्ना त्या उदकाचेर ती स्पिडीन आयिल्ली बायक काय कशी ती म्हाका खबर ना, पूण ती स्लीप जावन त्या चलये बाबड्या उबीच तकली फुटली आनी त्या ऑन the spot गेले. तेन्ना म्हगे गव्हर्मेंटा कडेन इच्छा ते दोन लाख दिवचे परस थोडेशे पयशे खर्च करून ते मातशे बाबड्यांक पोलान जाता जाल्यार सायडीच्यान करून लोकांक राहत दिवची.
कोरगाव येथील प्रज्ञा हायस्कूलजवळ चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं अपघात घडला. या रस्त्यावरील वळणाच्या तीव्रतेचा अंदाज न आल्यानं हा अपघात घडल्याचं स्थानिकांनी सांगितलं.
म्हाका सांग, कितल्यांक सुमार पळयले तुवें हे?
आतां उजवाड आतां हांव घरा कडसून येयलो न्हू, एक आतां हांव काजू पळयता पळय पळयल्या खाला पळयल्या कितें कितें दयान सांगलें जाणा.
आं हां.
आतां पळयलें हांवें.
ओके ओके आं, तुमी हांगा डेली येता तर?
आमी डेली सांज सकाळ.
ओके, हां हां.
आतां आतां दनपारां गेलो, परत तीन सारां गेलो घरा.
अच्छा.
येवन दनपार जेवन येतकूच.
बरोबर.
पर्वरी सुकूर जंक्शन डिव्हायडरवर जोरदार धडक दिल्यानं महाराष्ट्र नोंदणीकृत वाहनाचा अपघात झाला. अपघातात चालक किरकोळ जखमी झाला. तसंच अपघातानंतर वाहन स्क्रॅपला देण्यात आली.
आतां हा आमी सुकुरो जंक्शन हांगासर हांगा सकाळी फांतोडेर एक गाडी सुकुरो जंक्शन हांगा डिवायडराचेर मारून गाडीचे हालत हे पळया, गाडी सारकी घुंवली आनी गाडयेन दोग जाण आशिल्ले. गाडी म्हणटा कर्नाटकाची, बट एम एच रजिस्ट्रेशन आहा आनी मायनर इंजुरीज जाल्या. सकाळी फांतोडेर चारांक पांचांक असो एक्सिडेंट जालो म्हूण सांगता थळावे आनी मायनर इंजुरीज जाल्या आनी तांकां सोमते कर्नाटका हॉस्पिटलान व्हेला, बेलगांव हॉस्पिटलान हांगासून. सो हे थळावे भायले म्हणटा हाय स्पीड गाडी आसली ती, सो हाडून ती हांगा मारून आनी थळावे म्हणटा मातशे पियेल्ले म्हणून. आनी इंट्रस्टींग हें खबर की गाडी मारल्या हांगा आनी सोमते स्क्रॅपाक दिला. आतां स्क्रॅपवालो येयला हांगा. पळयात हालत, स्क्रॅपाक दिला न्हू गाडी.
आतां आतां तो हॉस्पिटलान आहा.
कित्याक कितल्यांक जाला एक्सिडेंट तो?
म्हाकाय खबर ना.
गाडी स्क्रॅपाक दिल्या सोमती, गाडी स्क्रॅपाक
आं, स्क्रॅपाक म्हळ्यार व्हर म्हण सांगला ताणें.
डायरेक्ट स्क्रॅपाक व्हर सांगलें. ओके, पळोवंक शकता स्क्रॅपवालो येयलेलो आहा आनी तेका तेणी सांगलेलें आहा की गाडी डायरेक्ट स्क्रॅपाक म्हणून.
थंय रगतूय लागलेलें आसा मातशें मातशें. सगळें ऑयल पडलेली आहा.
सुकूर जंक्शनवर ट्रकने समोर असलेल्या वाहनाला धडक दिल्यानं अपघात घडला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
टाइम गाड़ी लोड टाइम की ब्रेक मार, लेकिन ब्रेक पेडल नीचे बैठ गए, इसकी वजह से गाड़ी रुका नहीं.
अभी किधर जा रहा था?
दोन गाडी रावलेली, फाटल्यान हाडून मारले न्ही.
कोणी हाडून हाडल्यो? ते सिग्नलाक रावले तुमी?
तो म्हणटा आपलो ब्रेक लावन
कोणाक इंजरी जाल्या?
ना ना, गेस्ट आसलेलो, गेस्टाक धाडले.
मोपा वयतालो, मोपा वयतालो, हाडून तेणी गाडी मारली.
फाटल्यान तेजेर मारलेली आहा.
मागीर हे कोण हेंची गाडी?
हम लोग का सामने गाड़ी वो सिग्नल में खड़ा था, वो तो सामने पीछे से ये मैं खड़ा था पहले, उसके पहले उसके पीछे ये खड़ा था, इसको जाके ये मारा, वो मुझे जाके मारा.
आप आपका गाड़ी को क्या हुआ? हाँ, ओके.
सिग्नल में खड़ा था, जाने साथ भी सब खड़ा था.
आपका रेंट आपका रेंट कैब है क्या?
घंटा पहले गाड़ी लिया, Rental car.
Okay. हांगा सुकुरा जंक्शना कडेन आनी एक एक्सिडेंट जाल्लो आहा. रेंट कॅब फुडें आसली, रावल्ली सिग्नलाक आनी तशेंच फाटल्यान टॅक्सी आसली जी मोपा वयताली गेस्टाक घेवन आनी हे हेवी लोडेड ट्रक हाडून हेज्या फाटल्यान धपको दिला.
सिग्नलाक उबे रावलेले हांगासर. पयलीं तेणी हेजेर मारल्या ह्या गाडयेचेर.
तुमी पळोवंक शकता.
तेजेर वचून मायनर इंजरी बरोबर तिस्क्यार हो ट्रक दिसता तुमकां तो.
सो ओवरलोड ओवर स्पिडीन आपका पिया है
बोल जल्दी बोल, फटाफट बोल.
ना.
अरे अभी क्या पुलिस कंप्लेंट.
ओ भाई क्या बोल, आगे का बोल.
सकाळी तुम्ही आनी एक एक्सिडेंट हांगाच पळयल्लो, डिवायडराक मारलेली.
हो गया रे भाई, वो इतना थोड़ा है, छोटा है तो चल ऊपर से कितना हो गया, पंद्रह हजार क्या हो गया, इतना डैमेज हो गया मेरा आगे का डैमेज कितना हो गया मेरे? तो पंद्रह हजार बोला तो क्या है, पंद्रह हजार क्या मिलता है अभी? तब भी मिलता नहीं तो इधर गया तो अब तो पंद्रह हजार बोलता है.
उसकी वजह से गाड़ी नहीं रुका.
ब्रेक पेडल अंदर गया,
अंदर गया, हाँ, ब्रेक पेडल उसकी वजह से गाड़ी नहीं रुका और वो स्लिप होकर इसमें लग गया.
लेकिन तुमको उधर से दिखा नहीं, इतना सिग्नल पड़ा है, इतना वो.
सिग्नल है, वो सिग्नल दिखा था, मैंने ब्रेक पीछे से मारा, देखा नहीं, लेकिन ब्रेक पेडल वो अंदर बैठ गया.
हाँ.
गाड़ी लोड गाड़ी.